कुणाचा आहे तो या रंगवर्ण बोलते नवरा कुणाचा आहे तो त्याच्या करवल्या गो करवले नाजूक साथ त्याच्या करवले गो करवले नाजूक साथ या रंगवर्ण बोलते नवरा कुणाचा आहे तो या रंगवर्ण बोलते नवरा कुणाचा.
ए, चला, चला, यज्ञात चला. राजाच्या बहिणीचा लगीन असा. सगळ्यांनी यज्ञात तयार. सगळ्यांनी यज्ञात तयार. राजाच्या बहिणीचा लगीन असा. ऐकल्यास प्रत्येकान लक्षात द्या, राजाच्या बहिणीचा लगीन असा. सगळ्यांनी लग्नाक येवचा असा, पण सत्यका प्रत्येकान आपापल्या घराकडे जाऊन येवचा असा. फक्त आयुष्य नको आणि सगळे लग्न ऐकल्यास लगीन लवकरात लवकर असा. पण काय झालं असा, आमच्या काही पती काही आम्ही दोन माणसा, मी आणि माझी आजी आणि दोन आमची बायवा. ती सकाळी सोयाची आणि साड्या घेऊन जायची आणि संध्याकाळी खाली उठायची. एक वेळ असाच झाला, मी सकाळी गोरवा सोडलोय आणि सडा गेलोय. सडा गेला, संध्याकाळी खाली उठायचोय. खाली उठायचं तर आजी अशी उभी, नातवा बघतो काय राजाच्या बहिणीचा लगीन असा, त्या लग्नाक जावया. मी सांगे आम्ही गरीब माणसा, राजाच्या बहिणीचं लगीन असा, आमचा काय कोणचा. तर म्हणून जावया, त्यांनी मान दिलो पती का दिलेली असा, त्या लग्नाक जावया. मग मी आजी काय सांगितलंय, वाय वा तुयात बाल मी नाही आणि बाजारात गेय आणि बाई एक साडी आणि कोयकोन येय ऐकल्यास सगळ्या ये ऐकल्यास उसळ ये. आजी सगळे माका बरोबर राती उठय, आजी माका बरोबर राती उठय आणि पहिले हळद घातल्या, हळद घातल्या कोंबड्या बसल्या आणि वाट्याक लागले. पण गेले कशी कोण उसं कोण लागलो सागोती कोण कोण नाही कसो.
पुढे आवाज द्वारावरती येतोय.
पण मी
तुम्ही स्वागत करा. तुम्ही प्रत्यक्ष.
अरे कोण नाही कसो. ए ए रम्यो, तू माझं पाहुणं, तू माझं मेवणं, तू माझं कोण असं, मग माका नायक कित्या म्हणतो?
का नाही नाही नाही. अरे मी देवाचं नाव घेतलं.
कोण जो तिथे देवाचं नाव घेतलं?
माझा देव नारायण याचं नाव घेतलं.
हा हा हा. तुझं नाव काय?
माझं नाव नारद.
नारायण. मी पण आई होय.
अरे मी श्रीफळ नव्हे, माझं नाव नारद.
काय? हा नायद नायद तू.
अरे वृद्ध नव्हे, नारद.
हा नायद नायद नायद.
बरं मला सांग, तू कोण?
काय काय मी मी कोण?
हो.
माका तू ऐकल नाही, माका तू ऐकल नाही.
नाही रे.
मी नवलो नवलो यज्ञाक ये यज्ञाक.
अरे कोण? हा म्हणजे नवरदेव लग्नासाठी आला जेवायला.
होय यज्ञाक ये. अशिंग किती माझी होय.
हा
हो मी हळद चावली यज्ञाक ये.
हा नवरदेव म्हणून आला.
हा यज्ञाक ये यज्ञाक.
बरं नाव काय तुझं?
माझं ना माका वळखलं ना तू?
नाही रे, नाही रे.
माका वळखलं ना? माका सगळे वळखतो.
अरे सारे तर तुला ओळखतात पण मी ओळखत नाही.
हा वळखलं नाही?
नाही.
माझं नाव माहित नाही तुका?
सांग
हनुमान मारुती वांडय.
काय म्हणालास?
हनुमान मारुती
यातलं नेमकं तुझं नाव कोणतं?
मारुती.
मग मला सांग, तुझं नाव जर का मारुती असेल ते प्रथम लावलं पाहिजे, मग बापाचं नाव प्रथम का लावलं?
हा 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 ह्या माहित नाही, गुपिता मोठा.
कोणतं रे?
माका बापाशीन काय सांगयात, तुका जयमाक गायतोय, माझं नाव फुये काळू वया, माझ्या बापाई नाव फुये गाय, माझं नाव पाचलंय.
काय सांगितलं? हा हम्म नाही, एकंदरीत माझ्या लक्षात आलं, तू बापाचं नाव नव्हे संपूर्ण खानदानाचं नाव वरती काढणार आहे.
हा होय, तुझं नाव नाही, तुझं पण नाव आहे काय हम्म हा मी ह्या तुका माहित नाही, अरे माका तू वाया गेलं नाही, मी खुश नाही तुका पुई.
माझं नको काढू, मी तत्पर आहे. बरं, कुठून आला? नाही रे. अरे कुठून आलास तू? हो ए
हा चला खायचं खायचं तुका पुई, त्याच्या पुई माका पुई.
इकडे इकडून आला म्हणजे फार दूरून आला.
हा थंय सुनी रे, थंय सुनी. हा तुझी तुझी.
पण मला सांग, तुझ्याकडे पाहिल्यानंतर मला संशय वाटू लागला, आणि संशय कोणत्या गोष्टीचा असेल मला सांग, तुझा डोळा कोणी फोडला?
हा संशय घेऊ नको. बसलो. हा ए डोळा खोलून नाही, मी कोणची काही काढलंच नाही, तुझं डोळा कसं कोण खोलतो?
मग मग असं कसं झालं?
ह्या आजीन काम काय या?
आजीनं आजीनं काय केलं काय?
होय, आजीन काय केल्या, आजीन काय केल्या, आम्ही घरात दोनच माणसं, दोनच माणसं, मी आणि आजी आणि दोन आमची गोयवा गोयवा गोयवा, एक म्हस आणि एक येडो.
हा काय केलं? दोन. हम्म काय? हा गुरु वेडा आहे.
अरे येडा नो येडा येडा, हा त्या दोघांकडून मी शाळेत जातोय आणि सगळ्या खाली उतारय आणि आजी आमची वाटे उभी होई आणि वय नातवा बघत काय राजाच्या बहिणीचं लग्न लग्नाक जाव वया.
हा वेडा. हा त्याचं काय मग? हा हम्म वा वा.
होय आजी सगळे गोयवा तुला पान मी बाजार गेले, बाजाक साडी घेऊन ये ऐक आणि घरात ये आजी एक सांगूया मी झोप झोपते, माका तीन वाजता उठतय.
हा
आजी तीन वाजता उठते, माका हळद घातल्यान आणि म्हणून मी हळद जाऊची आणि माका म्हटला गोत्यात जातोय.
हम्म हा
ऐक गोत्यात गेलोय, असा सगळं सामान जेवण करण्याचं बसलोय आणि असा पाणी मारलोय, पाणी मारतो की आणि हात घातलोय, लात मारली हो.
हम्म हम्म इकडे मारशील.
नाही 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 लात मारल्या मात मार, माका संशय येऊ ह्या म्हशीचं दूध मीच काढतोय, आज म्हशीन लाट किती मारल्या मन परत कंदी बताय आणि परत गोत्यात ध्यान बघतोय दूध कोणाचा काही होतोय, कोणाचं दूध काही होतोय, कोणाचा रेड्याचा दूध काही होतो.
हा हम्म काय कुणाचं कुणाचं रे? कुणाचं? ते तुला रेडा आणि म्हैस यातला फरक कळत नाही.
हा नंतर कळलो ऐकयास तेव्हा ती लात मारली तेव्हा तो तेव्हा बुद्धी व्हायचे हो.
कळत. बरं ठीक आहे, ही सारी गडबड आजीमुळे झाली.
आजी राजी कसो हा मग हा त्या पपियान काम करूया, तो पपियो नाही.
दुसरा संशय कोणता असेल? तू दिसायला सुंदर आहे, पण तुझी मिशी अर्धी कशी? कोण? हा त्यानं काय केलं काय?
हा त्यांना त्यांना काम करूया. त्यांना काय केलं काय माका लगीन जाऊता माझी माझी व्यवस्थित गुळगुळीत कर एका अजून गुळगुळीत केली एका तशीच सैन्यान मये.
हम्म हा हा त्यानं केलं.
होय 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 हा होय होय.
सर्वात मोठा संशय, तू दिसायला सुंदरच आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही.
तुमचं पोट असं कसं?
संशय वाटता तुका वाटलं मी लोगी असोय.
हो आहे तर म्हणजे नाही.
ए मी लोगी नाही, माका लोक कसलो आमच्या तर तुका बोयात ना, तुका बोयात बाई नाही.
हा ए तुमच्या गावात जर स्त्री नसेल तू जन्माला आलास कसा?
हा हा अरे काय म्हणतो तू?
काय झालं?
अरे बाई म्हणजे खुलचे ते गोय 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 गोय.
हा हा म्हणजे विहिरी नाहीये, त्याच्या याचा काय संबंध?
हा हा ते नाही आमच्याकडे धान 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 दबके होते ते, आणि ते दबक्याच्या वर ते झाला होता.
हा हा
ते झाला तो पालक होतो पत्ता, तो पालक पडलो का त्या पाणी कुत्ता, आणि त्या पाणी आम्ही खालो का आमचा फुटता.
हा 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 म्हणजे तो पालापाचोळा त्यात पडला जातो, ते पाणी कुजलं जातं आणि जेणेकरून तुमचं असं होतं.
होय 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 होता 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 काय
चोर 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 सर्वांना ओरडून सांगा, हा चोर आहे.
ए मी तोय करू ना, मी तोय हे तोय करू ना, मी मी तोय करून नाही लागले कोणाक तो विचार काय ए अच्छा पण होय होय ये बोय.
चोर नाही, तू चोर नाही. हे घे, हे घे, हे कुणाचं घेऊन आलास?
हा बोय तुमचा बोयोगाचा.
काय
हो ह्या बाई याचा आणि ह्या माझा काय हो चप्पल घातली मोठा या बाई याचा आणि माझा
ए काय म्हणालास? तुझं लग्न झालंय ना? तुझं लग्न झालं ना?
लगीन झाया, पण तेव्हा लहान लगीन झाया, आता मोठा लगीन कोणता?
मग आता काय मोठं करायचंय? पुन्हा लग्नाला आला.
हो काय झालं माहिती का? एक वर्ष आमच्याकडे मोठा काउचकला, मोठा काउचकला.
काय झालं म्हणजे? हा आजी एकच आजी होती ना?
एक वर्ष माझी आजी मी आजी आजी नाही नाही चार आजी हो.
चार आजी.
माझो आजो मोठोचा ह्या साग्यात चार आजी एक यार ऐकल्यात.
हा
हे आजी माझी एक वर्ष मी मी बाप माझी आहे, माझी आजी आहे.
हा
कोणती धावा कोणती धावा, सगळी आवाजाने लोकांनी धावान माका जवळ घेतलेली पाठी फिरवल्यानी माका म्हणजे या नको मी तुझी आजी असोय.
म्हणजे आजीचं प्रेम मिळालं.
आजीचा प्रेम गावला.
वा वा.
दुसऱ्या महिन्यात माझी बहीण मिळली, मोठ्या बाप माझी आहे.
बहीण.
सगळी लोक आवाजात दिली, माका जवळ घेतल्यानी माझ्या पाठी हात फिरवल्यानी मी तुझी बहीण असोय, मी तुझी बहीण असोय.
हा
तिसरी वर्षा माझी बाई नाही, मोठ्या बाप म्हणलं भाई येत आहे, भूत जात आहे, बाई येत आहे, भूत जात आहे, मोठ्या बाप माहितोय. कोणती लोक येत ती, कोण पुढे येऊक तयार नाही, कोण माका जवळ घेऊक तयार नाही, आणि कोण सांगाक तयार नाही, या नको या नको मी तुझी बाय असोय.
काय रे आले नाही आणि ए असं कोणी येऊ शकतं का?
माका वाटलं कोणती येत, कोण नाही कोण नाही येणार.
कोणी येणार नाही. असं
हा या या
काय रे, ही साडी आणि चोळी घेऊन आला.
होय होय बाई एक बाई एक बाई एक साई आणलंय.
हा तिच्यासाठी ही साडी घेऊन आला.
हा हा आशा माग हा
ही साडी सुंदर आहे, पण ही चोळी घेऊन आला अशी जीर्ण झालेली का?
एका आजी काय ना, आजी आजी आमची मोठी हुशार होती.
आजीला सांगितलं हुशार आहे.
आजी काय सांगेल नातवा बाई एक साई घेऊन गेलो तर साई बरी घे भैदरी आणि कोण कसं कमी जायचो असतो.
काय सांगितलं? हम्म हा हम्म काय रे असं आजीनं का सांगितलं?
कित्या सांगिया कित्या सांगिया साई बाई घे किती घेते मला सांगिया.
काय का का?
साई बाई अशी का पद असं भरून घेते आणि कोयको बयो असं चकचकीत तर पदर वर घेऊची नाही मो म्हणून सांगिया.
हम्म आणि हा हा आजीची शिकवण आहे.
आजी याची आजी.
बरं ठीक आहे, जागा ढोर व्यक्ती आहे.
हा कोणतं उठू आता?
हो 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 अजूनही असताना रिक्त आहे.
हा
स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी आपण उपस्थित झालो. आलेले की जाणे आपल्या मित्राला घेऊन घेणं गरजेचं आहे. मित्रा,
अरे वा
विश्वास श्रेष्ठ ठरला नाताचं म्हणजे मैत्रीचं होय.
हा
आणि मित्रा, माझ्या आमंत्रणाला मान देत आला. तुझी माझी विनंती करू.
ना
त्रैलोक्य मान्यवर देवर्षी नारद मुनी प्रणाम.
आशीर्वाद आहे.
मित्रा आला, पण तुझ्या मानाचा आसन रिक्त आहे, आसनाचा मान वाढवावा. होय, आता सुरुवात करूया स्वयंवराला. कोण गाणार श्रीनो माझ्या भगिनीला एक वार घेऊन जा.
आई बापाची लाडाची लेक ही, आई बापाची लाडाची लेक ही निघाली नवऱ्या घरी. माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी. आई बापाची लाडाची लेक ही, आई बापाची लाडाची लेक ही निघाली नवऱ्या घरी. माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी.
आशीर्वाद.
औशी माझ्या नमस्कार करतोय ते काय
ए उठ.
कित्या काय म्हणतोय काय म्हणतोय?
काय म्हणाला काय म्हणाला तू काय बोललास?
औशी बोललोय माझी नाही, माझी औषध पण किती बोललोय.
ही तुझी आई आहे, मग असं काय म्हणाला? का बोललास
आता ह्याच्यात टेक्नो कोण असा ज्यामुळे बघा खया बोललो काय ती बाया बोललो, ह्याच्यात टेक्नो मीच असेल.
तू? मी खरंच बोलत असतो. हो हो,
हा आता हिचा माझं लगीन जात आहे, जाताय म्हणजे झाला अर्धा झाया अर्धा झाया लगीन झाया म्हणजे झाया.
हा म्हणजे होणार. तू ठरवलं. हा
आता लगीन जाय का तिका कोणती घातली का ते तिका ती आई म्हणतली, तो शब्द घालून ठेवी तुझ्या बोलया तुझ्या
हा हा म्हणजे मुलांची आई भवितव्याचा विचार करतो. जागा जरा
हा सुरुवात स्वयंवराला होऊ दे.
आशीर्वाद आहे.
हे कुलदेवते, मी तुझं स्मरण करते. आज माझ्या इच्छेनुसार माझ्या दादाने एक स्वयंवर रचला. या स्वयंवरात कोणत्याही प्रकारचं अरिष्ट न येवो एवढीच प्रार्थना. एवढी स्वयंवराने मंडप सजला, स्वयंवराने मंडप
हेडसेट कव्हर करा, ते खूप महत्वाचं आहे आपल्या दादांपर्यंत पोहोचण्यासाठी.
आज दिवस आज दिवस
वाढली.
आज दिवस आल्याचा, आज दिवस आल्याचा. आरबा प्रेम प्रेम आरबा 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 आल्याचा, आज दिवस आल्या.